नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय सैन्य दलाच्या डी जी ई एम ईमध्ये आता भरतीची घोषणा झालेली असून त्या संदर्भातील नोटिफिकेशन आलेलं आहे. तर आता बघा, भारतीय सैन्यामध्ये नोकरी मिळवण्यासाठी आपल्याला कोणती पात्रता व इतर कोणती माहिती दिलेली आहे ती संपूर्ण माहिती आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहायची आहे. तर बघा, जसं तुम्ही थंबनेलवरनं बघत असाल, दहावी, बारावी, I T I I T I झालेल्या तरुणांना इथं नोकरीची सुवर्ण संधी मिळणार आहे. तर ही जी भरती आहे ती Electronics and Mechanical Engineers E M ईमध्ये असून संस्था आहे director general E M E असं म्हणण्यात आलं आहे. टोटल बघा, इथं एकशे चौऱ्याण्णव जागा असून वेगवेगळ्या पदांनुसार इथं आपण आता माहिती पुढील स्लाइड्समध्ये पाहणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो बघा, आता यामध्ये नेक्स्ट जी भरती आपल्याला दाखवण्यात आलेली आहे किंवा पदाचा तपशील आहे तो पुढीलप्रमाणे आहे. इलेक्ट्रिशियन हाय स्किल्ड सेकंड असं टोटल सात जागा असून इथं त्यानंतरचं जे पद आहे ते आहे Electrician Power High Skill Second तीन जागा, टेलिकॉम मेकॅनिक सोळा जागा, इंजिनिअरिंग इक्विपमेंट मेकॅनिक एक जागा, टीन अँड कॉपर स्मिथ एक जागा, अपहोल्स्ट्री स्किल एक जागा, Welder, Tradesman, Washerman, Vehicle Mechanical, Telephone Operator, Machinist, Fitter, Store किपरच्या बारा जागा, एल डी सी एकोणचाळीस जागा, फायरमॅन, कुक एक जागा, अशा वेगवेगळ्या इथं जागा आपल्याला दिसून येणार आहेत. तर यासाठी लागणारी आता शैक्षणिक पात्रता आपण पुढील स्लाइड्समध्ये पाहूया. बघा, आता इथं पद क्रमांक एकसाठी बारावी उत्तीर्ण, सेकंड जे आहे ते I T I electrician, पद क्रमांक दोनसाठी बारावी उत्तीर्ण I T I electrician, पद क्रमांक तीनसाठी बारावी उत्तीर्ण I T I, पद क्रमांक चार बारावी उत्तीर्ण I T I. बघा, बऱ्यापैकी इथं I T I किंवा बी एस सी जर असेल तरीसुद्धा ॲप्लिकेशन करू शकणार आहात. प्रत्येक पदासाठी डिटेल आपण इथं पात्रता व्हिडिओ पॉज करून आपण बघायचे आहे, त्याप्रमाणेच आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. पद क्रमांक तेरासाठी जर बघितलं आपण, बारावी उत्तीर्ण संगणकावर इंग्रजी टायपिंग पस्तीस शब्द प्रति मिनिट आणि हिंदी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट आहे. हे कशासाठी आहे? L D C lower division क्लर्कसाठी ही पोस्ट इथं आहे आणि त्याच्यासाठी ही लागणारी शैक्षणिक पात्रता आहे. तर प्रत्येक पदानुसार इथं आपण पात्रता बघायचा आहे. व्हिडिओ पॉज करा आणि पात्रता बघा आणि त्यानंतरच आपल्याला इथं ॲप्लिकेशन करायचं आहे. आता वयोमर्यादा काय आहे बघा, किमान अठरा ते पंचवीस वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना इथं पाच वर्षाची तर ओ बी सींना इथं तीन वर्षाची सूट दिली जाणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, अठरा ते पंचवीस या दरम्यानचे वय जे असणारे विद्यार्थी आहेत ते इथं ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. अर्ज फी बघा कशी आहे, इथं कोणत्याही प्रकारची ओपन, जनरल असा किंवा आपण एस सी एस टीमधून असा कोणत्याही कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची फी इथं आकारली जाणार नाही. फक्त आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, याची आपण नोंद घ्या. ही ऑनलाईन भरती नसून ऑफलाईन असून आपल्याला अर्ज करायचा आहे. तर बघा, महत्त्वाची तारीख काय आहे तर चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही महत्त्वाची तारीख आहे. ह्या तारखेच्या अगोदर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. परीक्षेची तारीख काय आहे नंतर जाहीर केली जाणार आहे परीक्षेची तारीख.
महत्त्वाचे लिंक बघा. अधिकृत वेबसाईट काय आहे, तर ही वेबसाईट आहे join Indian army dot N I C dot in. या अधिकृत वेबसाईट जर असली तर अर्ज पाठवण्याचा जो संबंधित युनिट असेल त्यालाच आपल्याला अर्ज पाठवावे लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिल्या त्या लिंकवर जाऊन आपण पी डी एफ ओपन करा आणि पी डी एफ ओपन केल्यानंतर तिथं संपूर्ण माहिती दिली आणि प्रत्येक युनिट वाईज इथं ॲड्रेस दिला आहे, तो ॲड्रेस ओपन करा आणि तिथूनच आपल्याला जे ऑफलाईन अर्ज आहे तो डाउनलोड करू शकता आणि त्याप्रमाणे आपण ही संपूर्ण माहिती त्या पत्त्याला पाठवायची आहे. फक्त आपल्याला कोणत्याही प्रकारची फी न भरता ऑफलाईन पद्धतीने ही प्रोसिजर करायची आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या त्या लिंकवर जाऊन संपूर्ण माहिती बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.